शासन निर्णयानुसार केंद्र स्तरावर मराठा समाज खुल्या प्रवर्गात मोडत असल्याने त्यांना केंद्र सरकारच्या नोकरी व शिक्षणासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात म्हणजे EWS दाखल्याचा लाभ मिळत आहे. यामध्ये नीट किंवा JEE किंवा केंद्राची कोणतीही भरती प्रक्रिया असेल तर सकल मराठा समाजातील विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर त्याची माहिती घेत तहसीलदार तानाजी शेजाळ आणि नायब तहसीलदार कालेकर यांनी 2 दिवसात EWSचा पहिला दाखला दिला आहे. सध्या राज्यात SEBC लागू असले तरी केंद्रात EWS आजही मराठा समाजाला लागू आहे. त्यामुळे कोणताही गैरसमज न करता विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी याचा फायदा करून घ्यावा, असे आवाहन मंगेशभाई दळवी यांनी केले आहे.
नमस्कार. पेण तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना आज हे सांगायचं आहे की केंद्राची जी प्रवेश प्रक्रिया आहे, नीट असू द्या, JEE असू द्या किंवा केंद्राची भरती प्रक्रिया असेल, ज्याच्यामध्ये अगदी रेल्वेसारखं खातं असेल, याच्यासाठी केंद्रासाठी EWS म्हणून मराठा समाज हा गणला जातो आणि मराठा समाजाला EWSचं सर्टिफिकेट हे मिळालं जातं. पण काहींनी चुकीचा गैरसमज पसरवला होता की राज्यातून SEBC लागू झाल्याच्या नंतर मराठा समाजाला EWS मिळणार नाही. ते EWS राज्यासाठी तर रद्द झालं होतं, केंद्रासाठी EWS आजही मराठा समाजाला लागू आहे आणि त्याचा हा पहिला दाखला आपण इथून आज तहसीलदार पेण इथून मिळवलेला आहे. मी माननीय तहसीलदार शेजाळ साहेब आणि माननीय नायब तहसीलदार कालेकर साहेब यांचं या निमित्तानं मनापासून धन्यवाद देतो, कारण त्यांनी ही प्रक्रिया जी माहिती नव्हती लोकांना, ज्याच्यासाठी आमचं पेण तालुक्याचं मंडळ त्यांना भेटायला गेलं होतं आणि त्यांना याची संक्षिप्त माहिती दिल्यानंतर त्वरित कारवाई करून 2 दिवसाच्या आतमध्ये त्यांनी हा EWSचा दाखला आपल्याला दिलेला आहे. मी या व्हिडिओद्वारे सर्व विद्यार्थ्यांना, सर्व पालकांना मुद्दामून हे सांगतोय की भविष्यात येणाऱ्या केंद्राच्या कुठलीही भरती, केंद्राच्या परीक्षा, ज्याच्यामध्ये नीट आणि JEE साठी मोठ्या मोठ्या परीक्षा आहेत ज्या केंद्रामार्फत घेतल्या जातात, त्याच्यामध्ये EWS Maratha समाजाला लागू आहे आणि तो दाखला मिळण्याची सुरुवात झालेली आहे. आणि दुसरं प्रकरण होतं ते म्हणजे SEBCचं, की SEBCचा दाखला हा मध्ये मिळत होता, पण 28 तारखेला नव्याने राज्याने एक सूचना काढली आणि त्यानुसार SEBCचं नॉन क्रिमिलेयर आणि दाखला हे वेगवेगळं केलं असल्या कारणानं ते दाखले आता इथं देण्याचे बंद झालेत. कदाचित त्यांच्याकडे फॉर्मॅट आला नसेल किंवा डेटा आला नसेल, पण याद्वारे आम्ही येऊन तहसीलदार साहेबांना ही विनंती सुद्धा केलेली आहे की 10 तारखेपासून विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रिया चालू होतात. आज 8 दिवस पुढे 10 दिवस गेलेले आहेत, अजून सुद्धा तिथं दाखले देणं सुरुवात झालेली नाही. अख्खं वर्ष विद्यार्थ्यांचं, मराठा समाजाचं या निमित्तानं फुकट जाईल. तर ही विनंती सुद्धा केलेली आहे की ह्या जो फॉर्मॅट असेल किंवा तुमचा जो काही डेटा असेल तो लवकरात लवकर इथं बोलवून किंवा घेऊन मराठा समाजांच्या मुलांचे SEBCचे दाखले सुद्धा त्वरित नव्याने चालू करावे, ही विनंती सुद्धा केली. आणि ती विनंती सुद्धा तातडीनं तहसीलदार साहेबांनी मान्य करून आता सेतूवाल्यांची आणि यांना बोलून घेतलेलं आहे. आम्ही सकल मराठा समाजासर्वे या सर्व जणांच्या तर्फे एवढीच पुन्हा विनंती करतो की आपल्याला मिळत असलेला आरक्षणाचा लाभ, मग तो EWSचा असो किंवा SEBCचा असो, तो समस्त पालकांनी घ्यावा. आणि ज्या पद्धतीनं ह्याने आज पहिला दाखला मिळवला याचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो की जिद्द आणि चिकाटी असली तर काही करता येतं. जिथं सांगण्यात येत होतं की EWS रद्द आहे, तिथंच हा EWSचा दाखला आज आपण मिळवू शकलो. तर सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी या गोष्टीकडं काळजीनं लक्ष देऊन आपापले दाखले मिळवावे ही विनंती.